श्रीकृष्णाच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतले. त्याचप्रमाणे श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडलं. कानिफनाथांनी संप्रदायाचं काम केलं, धर्माचं संस्कृतीचं रक्षण केलं. नाथ पंथांचे कार्य करीत करीत हिमालयाकडून ते दक्षिणेकडे आले आणि त्यांनी नगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या मढी या गावी फाल्गुन या दिवशी संजीवनी समाधी घेतली. त्याच दिवशी रंगपंचमी देखील असते. याच कानिफनाथांचे मंदिर भव्य अशा एका टेकडीवर आहे, जी टेकडी किल्ल्याप्रमाणे दिसते. पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला मढीला कानिफनाथांची यात्रा भरते. या यात्रेला साधारणपणे दहा ते वीस लाख भाविक महाराष्ट्रामधून म्हणजेच राजस्थान, गुजरात आदी प्रांतामधून येतात. अठरा पगड जातींचे मढी हे पंढरपूर आहे. पण त्या अगोदर आपण पाहूयात की महाराष्ट्राच्या इतिहासात आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी असलेल्या येसुबाईंच्या संदर्भात हा या मढीचा संदर्भ कसा येतो. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने येसूबाई राणी साहेबांना आणि युवराज शाहूराजांना कैद केले. आता मात्र येसुबाई आणि शाहू महाराजांना कैदेतून बाहेर काढणे मुश्किल असे झाले होते. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांना वयाच्या सातव्या वर्षी कैद झाली होती. त्यानंतर त्यांना सतरा वर्ष औरंगजेबच्या कैदेमध्येच राहावे लागले. पुढे सतराशे सात मध्ये औरंगजेबचा मृत्यू झाला. महाराजांची म्हणजे शाहू महाराजांची सुटका होईल असे येसुबाई राणीसाहेबांना वाटले, पण तसे काही दिसले नाही. त्यामुळे महाराणी येसुबाई आणि बाळराजे युवराज शाहू महाराज पहिले जेव्हा मोगलांच्या कैदेत होते तेव्हा त्यांनी राणी येसुबाईंना कानिफनाथांना नवस केला होता की जर माझे शाहू महाराजांची सुटका पाच दिवसाच्या आत झाली तर मी कानिफनाथ गडाचा सभामंडप, नगारखाना आणि बांधकाम तसेच देवाला पितळी घोडा देखील अर्पण करील. भक्तांनी दिलेल्या हाकेला कानिफनाथांनी ऐकली आणि पाच दिवसांच्या आतमध्येच कानिफनाथांनी महाराणी येसुबाईंचे पुत्र असणारे म्हणजेच आपले छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र युवराज शाहूराजांची सुट सुटका सुखरूप केली. याचा संदर्भ इतिहासात कसा येतो ते पाहावं लागेल, पण इथे कथा अशा प्रकारे सांगितली जाते हे आम्हाला पाहायला मिळेल. युवराज शाहूराजे कैदेतून सुटले असले तरी महाराणी येसुबाई अजून पण कैदेमध्येच होत्या. त्यामुळे त्यांना स्वतः जाऊ शकत नव्हत्या. तेव्हा त्यांनी आपला नवस फेडण्यासाठी बडोद्याचे सरदार म्हणजेच पिलाजीराव गायकवाड यांना सांगितले. पिलाजीराव गायकवाड यांनी आपला सरदार जिमाजी सावंत यास मढी येथे पाठवून मढी येथे प्रवेशद्वार, नगरखाना, सभामंडळ पाहण्यासाठी गौतमी बरावा असे भव्य बांधकाम केले.
चैतन्य कानिफनाथांच्या समाधीवर वैदिक पद्धतीने पूजा व्हावी म्हणून फाल्गुन वैद्य पंचमी या दिवशी भरणाऱ्या यात्रेची सर्व व्यवस्था पाहावी म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी नंतर पुढच्या काळात सतराशे त्रेचाळीस साली वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण श्री गंगाराम दीक्षित चौधरी, काशीकर वास्तव्य पैठण यांना सनद करून दिली. या अस्सल ऐतिहासिक पुराव्यावरून वैदिक पूजेची परंपरा मराठे राजे नाथांच्या समाधीच्या ठिकाणी ठेवेत. समाधी मंदिरातील पिव पितळी घोडा व सदोदित ठेवणाऱ्या नंदादीप सुप्रिस सुप्रसिद्ध मराठा सरदार कान्होजी आंग्रे व त्यांचा मुलगा बापूराव आंग्रे यांनी अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे श्री चैतन्य कानिफनाथ गडाचे ऐतिहासिक महत्त्व मराठ्यांच्या इतिहासात देखील आहे. तर महाराष्ट्रातल्या यात्रा, महाराष्ट्रातल्या परंपरा, महाराष्ट्रातले सण समारंभ या सगळ्यांचा मराठ्यांच्या इतिहासाशी संदर्भ नेहमीच येत असतो. आम्हाला ही एक इंटरेस्टिंग गोष्ट इतिहासातच सापडलेली आहे, ती आम्हाला तुमच्यासाठी शेअर करायची वाटली म्हणून ही आम्ही तुमच्याशी शेअर केली. ही तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, विसरू नका चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढ- पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा आपला व्हिडिओ जीवनातील इतिहास. धन्यवाद.